आज आपण ताज्या मटारची आणि आलूची भाजी बनवणार आहोत. म्हणजेच ताजे मटार आणि बटाट्याची भाजी अगदी छान स्वादिष्ट होते. जसं आपण बऱ्याच वेळेला एखाद्या हॉटेलमध्ये भाजी खातो, तिचा स्वाद जो असतो तो खूप छान लागतो आणि मग आपण म्हणतो की हे नेमकं काय टाकत असतील भाजीमध्ये. तर आज आपण अशीच एक वस्तू टाकणार आहोत की जिच्यामुळे अगदी हॉटेलसारखी चव येते भाजीला आणि एकदम सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. खूप काही वस्तू यामध्ये टाकलेल्या नाही आहेत, परंतु भाजी एकदम छान होते. तर या ठिकाणी भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ताजे हिरवे वाटाणे एक वाटी आणि बटाटे. बटाटे या ठिकाणी शिजवून उकळवून शिजवून घेतले आहे. त्याच्यावरची साल काढून छान त्याचे तुकडे करून घेतले आहे, कापून घेतलेले आहेत बटाटे. भाजी बनवायला आता आपण सुरुवात करणार आहोत. कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की मग एक लहान चमचा मोहरी टाकायची. मोहरीला छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर एक लहान चमचा आपण जिरं टाकणार आहोत. जिरं टाकल्यानंतर एक लहान पाव चमचा आपण हिंग टाकूया. हिंग टाकून झाल्यानंतर एक मोठा कांदा बारीक कट केलेला टाकायचा आहे. थोडासा कांदा आपण परतवून घेऊ. थोडा कांदा परतवून झाल्यानंतर मग एक मोठा चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. ही भाजी जी आहे ती पाच जणांसाठी बनवते आहे. तर बटाटे जे आहेत ते मी जवळजवळ मीडियम आकाराचे चार बटाटे घेतलेले आहेत आणि एक वाटी आपल्याला मटार घ्यायचे आहेत, ताजे मटार. आणि वाटी पण खूप लहान नाही, खूप मोठी नाही, मीडियम आकाराची वाटी घेतलेली आहे. आता आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूणची पेस्ट टाकल्यानंतर छान कांदा पुन्हा परतवून घेऊ. आलं लसूणची पेस्ट परतवून झाल्यानंतर एक टोमॅटो टाकायचा आहे बारीक कट केलेला. हा टोमॅटो पण मीडियम आकाराचा घेतलेला आहे. आता कांदा टोमॅटो छान नरम होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे, मस्त परतवून घ्यायचा. खूप काही वस्तूंचा वापर न करता अगदी सिंपल पद्धतीने परंतु एकदम छान स्वादिष्ट भाजी तयार होते. कांदा आणि टोमॅटो नरम झाल्यानंतर एक लहान चमचा हळद आणि आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायचं आहे. मिक्स करून घेऊ आणि मिक्स करून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी थोडासा आपण याच्यात गरम मसाला टाकणार आहोत, अर्धा चमचा. तर अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. हा मसाला खूप तेलामध्ये परतवायचा नाही, नाहीतर मग त्याचा जे सुगंध असतो तो कमी होऊन जातो, म्हणून शेवटी टाकायचा गरम मसाला थोडासा आणि परतवून घ्यायचा किंचित अगदी. आणि मग आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून आता ही छान ग्रेव्ही जी आहे ती तेल सुटेपर्यंत मस्त आपल्याला परतवून घ्यायची आहे.
तर बघा, ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. या ठिकाणी हळूहळू मस्त तेल सुटलेलं आहे. थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे आणि मस्त दाटसर अशी या ठिकाणी ग्रेव्ही तयार होते. कांदा टोमॅटो छान मॅश होऊन जातात आणि असेच मॅश व्हायला पाहिजे कांदा आणि टोमॅटो, म्हणजे त्याचा दाटसरपणा भाजीला येतो. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, बाकीचं मीठ नंतर टाकू, अर्धं मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठामुळे कांदा आणि टोमॅटो झटपट नरम व्हायला मदत होते. आता ही ग्रेव्ही आपली तयार आहे छान. आता या ग्रेव्हीमध्ये आपल्याला एक मोठा चमचा कस्तुरी मेथी टाकायची आहे. ह्या कस्तुरी मेथीमुळे भाजीला खूप छान स्वाद येतो, अगदी अप्रतिम भाजी लागते. तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान लागते. तर आता ही मेथी जी आहे कस्तुरी मेथी, ती ग्रेव्हीमध्ये टाकून छान परतवून घेऊ. परतवून घेतल्यानंतर आता जे हिरवे मटार घेतलेले आहेत ते मी शिजवून नाही घेतलेले, ते धुवून आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये थोडेसे शिजवून घेणार आहोत अगोदर. थोडे मसाल्यामध्ये आता परतून घेऊ ग्रेव्हीमध्ये आणि एक झाकण झाकून हे मटार आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मटार शिजल्यानंतर मग आपण याच्यामध्ये कापून घेतलेले जे बटाटे आहेत ते टाकणार आहोत. बटाटे शिजलेले आहेत त्यामुळे मी अगोदरच बटाटे टाकले नाही. थोडेसे मटार आपण पाच मिनिट शिजवून घेऊ, लगेच शिजतात हे ताजे मटार. तर पाच मिनिट मी छान मटार या ठिकाणी शिजवून घेतलेले आहेत. शिजवून घेतल्यानंतर आता आपण जे बटाटे घेतलेले आहेत, चार मीडियम आकाराचे बटाटे कट करून घेतलेले आहेत ते टाकूया आणि मस्त ग्रेव्हीमध्ये आता हे सगळे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता ही भाजी तुम्हाला कोरडी पाहिजे असेल तर तुम्ही अशीच ठेवू शकतात, वरण भातासोबत काही जण बनवतात. आणि तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर या ठिकाणी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी थोडीशी पातळसरच भाजी बनवणार आहे. तर एका साईडला पाणी गरम करून घेतलं, गरमच पाणी टाकायचं, याच्यामुळे भाजीची चव छान लागते. थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आता पाणी टाकून घेतलेलं आहे, मला जेवढा भाजीचा रस्सा पाहिजे तितकं. आता आपण गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर हे पाच मिनिट आपण छान ही भाजी उकळवून घेणार आहोत. पाच मिनिट, आठ मिनिट, जशी भाजी दाटसर होईल त्या दाटसर होईपर्यंत ही भाजी आपल्याला उकळवून घ्यायची आहे. आता अर्धं मीठ आपण टाकलेलं होतं अगोदर, बाकीचं सर्व मीठ आता टाकून घेऊया आणि ही भाजी आपल्याला पुन्हा सात आठ मिनिट छान अशी उकळवून घ्यायची आहे. उकळेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आणि भाजी उकळली की मग गॅस कमी करायचा, नाही तर मग तेल सगळं उडून जातं. तर कमी गॅसवर भाजी उकळ उकळेपर्यंत मोठा गॅस ठेवला, उकळल्यानंतर कमी गॅस केला आणि कमी गॅसवर मस्त सात आठ मिनिट ही भाजी छान उकळवून घेतली. आणि आता कोथिंबीर टाकलेली आहे सगळ्यात शेवटी. कोथिंबीर टाकून अगदी दोन ते तीन मिनिट आता ही भाजी उकळवून घेऊ आणि मस्त अशी छान दाटसर या ठिकाणी वाटाणे बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे.
अगदी छान स्वाद आणि मस्त लागते ही भाजी. नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. कस्तुरी मेथी टाकायला विसरू नका. छान दाटसरपणा पण आलेला आहे भाजीला. पाच जणांची आलू मटारची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या भाजीबरोबर तुम्ही चपाती खाऊ शकतात, भाताबरोबर सुद्धा ही भाजी खूप छान लागते. आता मी ह्या भाजीबरोबर छान गरम गरम कढी देखील बनवलेली आहे, ताकाची कढी, ती देखील ठेवून घेऊ आणि मस्त अशी ही थाळी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. बऱ्याच वेळेला आपल्याला सुचत नाही काय बनवावं, तर ही अशी मस्त थाळी तुम्ही एखाद्या वेळेस बनवू शकतात.